आप्पा म्हटल्यावर सगळ्यात पहिला आपण सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिला जो शब्द मनात येतो तो म्हणजे बिंदास. बिंदास म्हणजे कधी तर फार टेन्शनही येतं या बिंदासपणाचं, पण बिंदास आप्पा बिंदास असले तरी त्यात एक सामंजस्य पण असतं. आप्पांना जेव्हापासून पाहिलेलं आहे तेव्हापासून आप्पांचा एक केअरफ्री ॲटिट्यूड, म्हणजे जीवनात जगण्या मध्ये त्यांचा एक सकारात्मक दृष्टिकोन असतो नेहमी. म्हणजे कुठलंही संकट येऊ दे, कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे, बघून घेऊ आपण काय होतं ते बघून घेऊ, आणि फार तर काय आपण त्यातून शिकू आणि पुढे जाऊ. हा त्यांचा ॲटिट्यूड, म्हणजे ही त्यांचा हा दृष्टिकोन त्यांचा जो आहे तो म्हणजे फार प्रेरणास्त्रोत आहे. आप्पांच्या व्यक्तिमत्वाला एवढ्या छटा आहेत की म्हणजे फार कधी कधी गमतीशीर आहेत, एवढ्या छटा आहेत की मला कधी कधी असं वाटतं की आपले महाराष्ट्राचे लाडके साहित्यिक पु ल देशपांडे जर आप्पांना भेटले असते तर आप्पांवरती त्यांनी एक पुस्तक लिहिलं असतं आणि आप्पांचं हे व्यक्तिमत्व पूर्ण जगाभरात पसरलं असतं. तर असे आमचे आप्पा. आप्पांचं आप्पांबद्दल एक आठवण मला सांगावी मी इच्छितो. ज्या वेळेला एक दिवशी मी हॉस्पिटलमध्ये होतो, पेशंट चालू होते, त्यावेळेला आप्पांनी मध्येच फोन केला, अरे विशाल मला जरा ॲसिडिटी सारखं होतंय म्हणे, दोन तीन दिवसापासून होतंय, जरा एखादी गोळी सांग मला. मी म्हटलं आप्पा, त्यांना एखादी गोळी सांगितली मी ॲसिडिटीची, पण का माहीत नाही, मी आप्पांना म्हटलं आप्पा एक ई सी जी पण करून घ्या. आप्पा म्हणाले अरे काय विशाल जाऊ दे, E C G E C G कशाला, जाऊ दे, ते गोळी सांग मी घेतो, बरं वाटेल मला. पण मी म्हटलं ठीक आहे घेऊन बघा, नाही झालं तर सांगा. पण का कोणास ठाऊक थोड्या वेळाने परत मला फोन आला आप्पांचा, अरे आप्पा, अरे विशाल तुला ई सी जी पाठवलं, तू जरा बघून घे फोनवर. मी म्हटलं बघतो आप्पा. आणि तेव्हा मी फोन व्हॉट्सअप मेसेज उघडला आणि ई सी जी बघितलं आणि काय करावं तेच सुचेना. इथे आप्पा माझ्याशी फोनवर बोलतायत, बघ काय सांगतात ते, सिस्टर मला उगाच थांबून ठेवलंय, काय ते सांग आणि काय गोळी असेल तर सांग, मी जातो. आता ई सी जी बघितल्यावर मेजर हार्ट अटॅक होता त्याच्यात. आता आप्पांना मी सांगणार तरी कसं काय. तर आप्पांना म्हटलं <laughs> तिकडे बसा दोन मिनटं बघा डॉक्टर काय सांगतात, काहीतरी गोळी वगैरे देऊ आपण. आणि आप्पांना तिकडे बसवलं. तेवढ्यात मी मिलिंद दादाला फोन केला लगेच, मिलिंद दादा असं असं आहे म्हटलं, ई सी जीमध्ये मेजर हार्ट अटॅक दिसतोय आणि आप्पा तिकडे हसत खेळत बोलतात माझ्याशी, काय त्यांना बोलू मला कळे ना. मिलिंद दादा म्हणाले तू काळजी करू नको, मी बघतो इकडे. मग मिलिंद दादांनी सगळ्यांना कळवलं, सगळे आले तिथपर्यंत. आणि मग आप्पांना कसं तरी कन्व्हिन्स करून मला वाटतं त्यांनी त्यांची इच्छा नसताना पण ॲडमिट करून घेतलं त्यांना. आणि आम्ही संध्याकाळपर्यंत जेव्हा पोहोचलो तोपर्यंत अँजिओप्लास्टी झाली होती. आणि आप्पांना जेव्हा बघायला I C यूमध्ये गेलं, तर अरे काय विशाल उगाच मला इकडे बघे, छोटंसं म्हणजे दुखणं होतं काय तेवढं.
मी म्हटलं आप्पा असू द्या, आता आता झालंय, आता जेवढं सांगतात एक दोन दिवस आराम करून निघूया. तरी त्या दोन दिवसात त्यांची एवढी घाई की अरे एवढी कामं पडली आहेत, कसं काय करायचं, उगाच थांबून ठेवलं, विचार डॉक्टरांना, त्यांना डिस्चार्ज कधी मिळेल विचार. असं करता करता आप्पांना शेवटी डिस्चार्ज मिळाला. आणि जेव्हा ते घरी आले तेव्हा मग आमची बंधनं सुरू त्यांच्यावरती, म्हणजे हे खाऊ नका, असं करू नका, तसं करू नका, किंवा एवढंच चाला आणि एवढंच जिनं चढू नका. पण त्या ह्याच्यात आम्ही ती बंधनं त्यांच्यावरती लादण्याचा एक निष्फळ प्रयत्न केला, कारण आम्हाला ते कळलेच नाही की आम्ही एका वादळाला बंधन घालत होतो. ते बंधन घालता घालता म्हणजे कधीतरी आप्पांच्या चेहऱ्यावरची नाखुशी दिसत होती की अरे मी आजपर्यंत कधी एवढ्या बंधनात नव्हतो आणि ही बंधन आता ह्या क्षणी आल्यामुळे म्हणजे आप्पा कुठेतरी नाराज दिसत होते. पण एक दिवशी मी आमचं मुग्धाशी आणि माझं असंच बोलणं झालं की कदाचित आप्पा एवढे बिंदास्त आहेत आणि या बिंदासपणामुळेच एवढं मोठं संकट त्यांच्यावरचं टळलं गेलं. आप्पांचं मन खंबीर असल्यामुळे त्यांचं ते शरीर एक शॉकप्रूफ करून टाकतं. म्हणजे कुठलंही संकट येऊ दे, त्यांचं मन खंबीर आहे, त्यांना तो विश्वास आहे की मी या संकटाला पुरेसा म्हणजे सामोरं जाणार. आणि ह्या सगळ्यातूनच आप्पा बाहेर आले आणि आज ते परत बिंदास वावरत आहेत. आणि आजही कुठेतरी सांगत असतात, ही गोळी बंद करू का, ही ही गोळी कशाला गरजेची आहे का, माझं सगळं चाललंय व्यवस्थित. पण त्यांना खूप कन्व्हिन्स करावं लागतंय की त्या गोळ्या चालू ठेवा सध्या, नंतर आपण कुठेतरी कमी करू. या आमिषाने त्यांना सध्या चालू ठेवणं गरजेचं आहे. तर आप्पा असे कम what मे या ब्रीदवाक्याप्रमाणे ते नेहमी जगत असतात. काही संकट आलं तरी आपण त्याला सामोरे जाऊ आणि बघू पुढे काय होईल ते बघू. असे आप्पा लहान मुलांमध्ये पण तेवढेच गमतीशीर मजेशीर मिसळतात, मोठ्यांशी तसेच म्हणजे आम्हाला त्यांचा सल्ला नेहमीच उपयोगी ठरतो. असे आप्पा तुम्ही नेहमीच असेच बिनधास्त राहा, म्हणजे आम्हालाही तुम्हाला असं बिनधास्त बघणं खूप आवडतं. <laughs> गोळ्या वेळेवरती घ्या, चालेल. हां, ओके. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.